नमस्कार, मी sadashiv Vamanrao adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हे आपण पाहताय बायोफेन्सिंग. बायोफेन्सिंग आहे हे अर्थात नैसर्गिक कुंपण, जे की आपण आपल्या शेतीच्या राखणसाठी कुंपण करतो. रोई, डुकरं, हरणं, बंदरं, माकडं, वानर, कुत्रे, शेजारी किंवा इतर जे रानटी प्राण्याचा त्रास असतो त्याच्यासाठी जे आपण शेतीला जाळी बसवतो, पोल रवतो, तार बांधतो, अँगल रवतो किंवा लोखंडाचे मोठमोठे खांब रवतो आणि शेतीला आपण फेन्सिंग करतो. तर त्याला काय होतं की त्याला जवळपास ऐंशी हजार ते लाख रुपये एका एकरचा खर्च येतो आणि प्लस पाच वर्षापासून त्याचं मेंटेनन्ससुद्धा चालू होतं. तर हे जे बायोफेन्सिंग आहे, हे बायोफेन्सिंग आपण कुठल्याही मेंटेनन्सशिवाय उलट दोन वर्षाच्या नंतर शाश्वत उत्पादन, तेही चाळीस वर्षापर्यंत, म्हणजे शेतीची राखण प्लस चाळीस वर्ष याचं उत्पादन, असा दुहेरी फायदा असलेलं हे आपण करवंदाचं इथं बायोफेन्सिंग नैसर्गिक कुंपण केलेलं आहे. याला आपण पाहताय जमिनीपासून, हे दाखवतो तुम्हाला, हे जमिनीपासून याला माल आहे ते पार शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण असा गुच्छानी माल असतो. आपण पाहताय पूर्ण गुच्छानी माल असतो. एक बाई साधारणतः दिवसाकाठी ऐंशी किलो ते एक क्विंटलपर्यंत तोडते हे फळं. काट्याच्या बाहेर फळं असतात आणि या फळांना बाहेर राज्यातून व्यापारी येऊन खरेदी करतात. खूप मोठ्या प्रमाणावर याचा व्यापार चालतो. एकच महिना ही फळं मिळतात. विशेष म्हणजे जाम, जेली, चेरी आणि लोणचे असे विविध पदार्थ याच्यापासून मोठमोठ्या कंपन्यामध्ये बनत असतात आणि याला खूप अशी मागणी आहे. आयुर्वेदातसुद्धा करवंदाला खूप मोठं डिमांड म्हणजे महत्त्व आहे. याच्यापासून क जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळतात आणि हे असं विविध गुणकारी आणि कमीत कमी पैशात म्हणजे केवळ सात ते आठ हजार रुपयात एक एकर शेतीची राखण चाळीस वर्ष आणि प्लस त्याच्यापासून उत्पादन असा दुहेरी फायदा असलेलं हे नैसर्गिक कुंपण आहे. जर याची आणखी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मॅसेज टाकून किंवा फोन करून माहिती घेऊ शकताय. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा व्हिडिओ आहे आणि येणाऱ्या एक आठ दहा दिवसात या बागेची हार्वेस्टिंग होणार आहे, म्हणून मुद्दाम हा आज आपण इथं व्हिडिओ घेत आहोत. खूप अप्रतिम अशी ही बाग फुललेली आहे, हे कुंपण फुललेलं आहे. ॲक्च्युअल आतमध्ये करवंदाची बागच आहे. तुम्हाला मी थोडंसं वर कॅमेरा घेऊन दाखवतो. हे आपण पाहू शकता, ही करवंदाची पूर्ण बागच आहे. पण हे जे आहे हे बाजूचं हे जे आहे हे कुंपण आहे, ही वाट आहे, हे आपण पाहत आहे, हा रस्ता आहे. हे ऊसाचं शेत आहे. हे खूप जुनं आंब्याचं मोठं संगीन झाड आहे. हा नदीचा बेल्ट आहे. तसं पाहिलं तर ऊसाचीच शेती होते इथं. खूप पूर येतो, पाणी असतं, काळीची जमीन आहे. तसं पाहिलं तर करवंद सगळ्या प्रकारच्या जमिनीत येतात. हे काटेरी काटेरी जे झाडं झुडपं दिसत आहे, ही नदी आहे इकडून आसना नावाची नदी आहे, खूप मोठी नदी आहे. भयानक बाभुळवन आहे इकडं, पूर्ण पडीक जमीन आहे. शेकडो एकरवर इकडं पडीक जमीन आणि रानटी प्राणी या जंगलात या नदीच्या कडेला असतात आणि त्याचा खूप असा त्रास होत होता या शेतीला. म्हणून मी हे जे लावलेलं कुंपण आहे हे कुंपण दोन हजार एक एकोणीसमध्ये लावलेलं आहे. हे जे फळं आहेत आतापर्यंत तीन वेळा याची फळं आपण तोडून विकलीत आणि हे चौथं क्रॉप या बागेचं आहे. जर तुम्हाला कोणाला जर याच्याविषयी आणखी सखोल माहिती पाहिजे असेल तर आपण नक्कीच संपर्क साधू शकता किंवा याचे रोपं पाहिजे असतील तर आपण मागच्या दोन तीन वर्षापासून याचे रोपं बनवूनसुद्धा देतो आहे, जे की ग्राहकांना कमीत कमी दरामध्ये आपण सहज उपलब्ध होतील असे करवंदाचे या आपण रोपं बनवून देतो आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच संपर्क साधू शकता. ही माझी करवंदाची बाग आहे आणि करवंदाच्या बागेलाच करवंदाचंच कुंपण आहे. मी आणखी तुम्हाला दाखवतो, हे आपण पाहू शकताय. खूप छान असं हे करवंदाचं कुंपण इथं झालेलं आहे. आपण येऊनही पाहू शकता. खूप जबरदस्त फळांची सेटिंग आहे, हे आपण पाहताय. गुच्छानी फळं असतात असे. धन्यवाद.